समुद्रपूर तालुक्यातील औरंगपूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. गुप्तधन शोधणाऱ्या टोळीला गावकऱ्यांनी चांगला चोप दिलाय. विशेष म्हणजे या टोळीत पोलीस देखील सामील आहेत. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी.
गुप्तधनाच्या शोधात आलेले काही पोलीस कर्मचारी देखील त्यात समाविष्ट होते असा दाट संशय आणि नागरिकांकडून बोलल्या गेलेला आहे. आपण आता त्याच परिसरातल्या दुसऱ्या स्पॉटवर आलेलो आहे, दुसऱ्या ठिकाणावर आलेलो आहे आणि याच गावाचे जे प्रथम नागरिक म्हटले जाते पोलीस पाटील आहेत आपल्यासोबत. साहेब, आपल्या गावात काय घटना घडली आहे?
हे आले होते लोक, आता त्यांच्यासोबत पोलीसही होते म्हणतात. आता मी थोडा उशिरा गेलो होतो, तर तिथं तो जो बाहेरगावचा एक माणूस होता, कुठं शिरपूर का काहीतरी आहे वाटतं त्या गावाचं, त्याला पकडलं यांनी. त्यांनी हां तांत्रिक, आणि तांत्रिक का कोण आहे तेवढं काही माहीत नाही, पण त्यांनी सगळं सांगितलं का मंगरूळचा सागर पाल तो होता म्हणे, त्याने मला फोन केला, त्याने मला बोलावलं म्हणे, असं असं म्हणजे करायचं आपल्याला, आपल्यासोबत दोन पोलीस लोक आहे, नाव माहीत नाही त्यांचं मला,
तांत्रिक पाल कोण पोलीस ते नाव अंदाजे असं लोकांनी सांगितलं असेल तुम्हाला?
हेडाऊ एक म्हणतात पप्पू, बाकी दुसऱ्याचं नाही माहीत मला.
अच्छा, असं सातत्यानं आपल्या परिसरात हे काम असे होतात का?
नाही नाही नाही, अजून नाही झालं, नाही झालं, नाही.
याआधी घटना घडण्याचे असे नागरिकात बोलल्या जात आहे. काय मागणी काय तुम्हाला की यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशा लोक?
व्हायलाच पाहिजे. नागरिकाचं म्हणणं आहे ना, नागरिकाच्या म्हणण्यानुसार होईल की नाही कोणते.
एक पप्पू हेडाऊ आणि एक परत एक दुसरे जे आहेत पोलीस कर्मचारी त्या टोळीमध्ये सामील असल्याचा दाट संशय आणि त्यांचे फोटो देखील प्राप्त झाले आहे. त्या दिवशीचे त्या घटनेचे व्हिडिओही देखील प्राप्त झाले आहे. यांच्यावर आता पोलीस अधीक्षक कार्यालय नुरुल हसन साहेब आपण यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार का किंवा मोठ्यात मोठा गुन्हा देखील दाखल करणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आता स्थानिक नागरिकांमध्ये पडलेला आहे. कारण असे अवैध कामं जर पोलीसच कर्मचारी करत असेल तर सर्वसामान्यांना अवैध कामं करण्यासाठी सर्रास सूट असायला पाहिजे असं नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे.